नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण टिफिनसाठी भाजी भाजी बनवत आहोत. शेपूची भाजी एकदम झटपट होणारी आहे आणि अगदी न खाणारे पण ही भाजी खातील, अगदी कळणार पण नाही, एकदम मस्त टेस्टी लागते. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. तर इथे बघा तेल टाकून घेतलेले, तेल कडकडीत गरम करायचं. त्यानंतर मी बारीक चिरलेला कांदा कापून घेतलेला आहे, दोन मोठे कांदे घेतलेले, बारीक चिरून घ्यायची. हिरवी मिरची घ्यायची आहे, हिरव्या मिरचीचे थोडे बा मोठ तुकडे मोठे ठेवायचे, कारण मग भाजीमध्ये दिसत नाही. तर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. शेपूच्या भाजीत मीठ थोडं हे कमी वापरायचं आहे, नाहीतर तुमची भाजी खारट होणार. मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे. एक साईडला मी स्वच्छ शेपूची भाजी धुवून घेतलेली आहे, एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. आणि त्यानंतर आपल्याला मूगडाळ टाकून ही भाजी बनवायची, एकदम टेस्टी लागते मैत्रिणींनो. नक्की करून बघा तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी असतील चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब पण करा. तर इथे आपला कांदा आणि मिरची मस्त परतून झालेली आहे. मुगाची डाळ एक साईडला मी भिजत ठेवलेली आहे. मुगाची डाळ भिजून नं स्वच्छ धुवून घ्यायची, नाही तर मुगाच्या डाळीचा वास येतो. तर स्वच्छ धुवून घ्यायची तीन ते चार पाण्याने, नंतर आपल्याला भाजीमध्ये टाकायची आहे. तिथे बघा भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे बारीक चिरून. त्यानंतर मुगाची डाळ भिजत टाकलेली होती ती पण धुवून घेतलेली आहे. दोन्ही पण मी एकदम टाकून घेतलेले. एक साईडला मी शेंगदाण्याचा कूट पण करून घेतलेला आहे, तो पण आपल्याला टाकायचा आहे. त्याने भाजी आपली एकदम टेस्टी बनल्या जाते. तर इथे बघा आपला कांदा मिरची मस्त असा परतून झालेला आहे.
तर आपल्याला शेंगदाणे टाकून मस्त अशी भाजी परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे.
त्यानंतर आता भाजी वगैरे भाजी आणि मुगाची डाळ मी टाकून आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेत आहे.
तर बघा आज मस्त अशी टिफिनसाठी आपली शेपूची भाजी रेडी आहे.
तर आपल्याला एक दोन तीन मिनटाचा एक ते दोन मिनटासाठी व्यवस्थित कांदा मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
नक्की करून बघा मैत्रिणींनो, न खाणारे पण खातील आणि सगळ्यांना नक्की आवडेल. तर व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला लाईक शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी असेल चॅनलला माझ्या सबस्क्राईब पण करा.
शेपूची भाजी लगेच शिजल्या जाते आणि थोडासा आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, मस्त लागते एकदम.
बाय मैत्रिणींनो.
तर ही भाजी आज मी टिफिनसाठी बनवलेली. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओ चॅनलला माझ्या सबस्क्राईब पण करा आणि बाय मैत्रिणींनो.
झाला का? मस्त बनवते तू व्हिडिओ, पण याच्यात कधी तुला यश येईल काय माहिती.
तर बघा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे, शेवटी दाखवायचं राहिलं शे.
कंटिन्यू नाही ठेवत ना मी, कंटिन्यू पण ठेवत.